नमस्कार, Kitchen Corner मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण स्पंजी आणि लाईट ढोकळा कसा बनवायचा हे आपण इथे बघणार आहोत. तुम्ही ढोकळा बघू शकतात, अगदी स्पंजी झालेला आहे आणि जाळी देखील त्याची बघू शकतात, अगदी कसाही दाबला तरी व्यवस्थित स्पंज होतो. तर चला बघूया याची रेसिपी. तर त्यासाठी मी इथे आधी 1 वाटी तांदूळ घेतले आहे. तर एकूण आपल्याला असे 2 वाटी तांदूळ घ्यायचे आहे. तुम्ही मेजरिंग कपचा किंवा एखाद्या छोट्या पेल्याचा देखील वापर करू शकतात. तर मी इथे 1 वाटी असे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे. तर आता त्यामध्ये आपण डाळ भिजवायला घालणार आहोत. तर त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्या वाटीने 1 वाटी चना डाळ घ्यायची आहे. 2:1 हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. तर आता आपण हे स्वच्छपणे धुवून घ्यायचे आहे. हे बघा, धुवून झाल्यानंतर आता आपण यामध्ये पुरेसं पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपले तांदूळ आणि डाळ अगदी व्यवस्थित भिजतील. म्हणजे भिजून मोठे फुगल्यानंतर देखील त्यांना पाणी कमी पडणार नाही, इतकं पाणी त्यात घालायचं आहे आपल्याला. पूर्णपणे व्यवस्थित भिजतील असं पाणी घालायचं आहे. तर आता आपण हे 7 ते 8 तासासाठी झाकून भिजायला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर देखील ठेवू शकतात. आता 7 ते 8 तासानंतर हे बघा, डाळ आणि तांदूळ आपले व्यवस्थित भिजलेले आहेत. म्हणजे अगदी हाताने दाबलं तरी डाळ तुटते. तर आता आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये मी आता 2 बॅचेसमध्ये हे तांदूळ आणि डाळ वाटून घेणार आहे. तुम्हाला जर 2 जमत नसेल तर तुम्ही त्याहून जास्त देखील करू शकतात. तर आता डाळ वाटताना डाळ आणि तांदूळ त्यामध्ये आता आपण काय घालणार आहोत, तर आपल्याला हे व्यवस्थित याची चव होण्यासाठी आणि व्यवस्थित फर्मेंट होण्यासाठी आपण इथे ज्या वाटीने डाळ आणि तांदूळ घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी दही घेतलं आहे. तर त्यातील अर्धच दही मी इथे घालते. अर्ध दही मी दुसरं बॅच जेव्हा वाटेल तांदळाची तेव्हा त्यात घालणार आहे. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी पाणी जास्त त्यात घालायचं नाही आहे. दह्यामुळे पाण्याची गरज भासत नाही. जर तुम्हाला लागलंच तर तुम्ही फक्त 1 ते 2 टेबलस्पून वापरून वाटून घेऊ शकता. अशा प्रकारे मी पूर्ण दळून घेतलेलं आहे डाळ आणि तांदूळ. आता हे आपण 7 ते 8 तासासाठी फर्मेंट करायला ठेवू शकते. हे बघा, आता आपण 7 ते 8 तासानंतर हे बघणार आहोत. हे बॅटर अगदी इडली डोस्याचं बॅटरसारखं एकदम फुलून येत नाही, पण फर्मेंट झाल्यामुळे थोडं हलकं नक्की होतं, ज्यामुळे आपण यात दही घातलं होतं त्यामुळे. तर आता आपण या बॅटरमध्ये चवीपुरतं आपण मीठ घालायचं आहे.
तुम्हाला ज्याप्रमाणे तुमच्या घरात कमी अधिक मीठ खात असतील तर त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकतात. तर मीठ टाकून झालं आहे. आता फक्त चिमूटभर हळद घालायची आहे. हळद कमीच घालायची आहे कारण ढोकळ्यांना मुळातच चणा डाळीमुळे पिवळा रंग प्राप्त होतो, तर हळद थोडी कमीच घालायची आहे. आता जरी तुम्हाला दिसत असेल की हळदीचा काहीच रंग दिसत नाहीये, पण ढोकळे बरोबर पिवळे दिसतात. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठेच आपली हळद अगदी अनइव्हन नको. ती जर व्यवस्थित मिक्स असेल तरच आपले ढोकळे व्यवस्थित होतील, नाहीतर जेव्हा आपण यामध्ये सोडा घालू तेव्हा हळद आणि सोड्याची रिॲक्शन होऊन आपले ढोकळे लाल होतात. आता हे मिक्स झालेलं आहे. तर दुसरीकडे मी इथे एका कढईमध्ये पाणी तापत ठेवलं आहे आणि त्यात अशी एक रिंग ठेवली आहे. हे आपल्याला आधीच ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे एक डिश अशी ज्यामध्ये आपण बॅटर ठेवणार आहोत किंवा तुम्ही केक टीन घेऊ शकता, हा ग्रीस करून ठेवायचा आहे. तर आता ती ग्रीस केलेली जी प्लेट आहे ना ती आपण 1 मिनिटासाठी या वाफेवर ठेवणार आहोत. असं झाकण ठेवून 1 मिनिट याला तापवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा बॅटर यात घालू तेव्हा सोडा लगेच ॲक्टिव्ह होतो आणि त्याला गरम हवा प्राप्त झाल्यामुळे लगेच आपल्या ढोकळ्याला स्पंज व्यवस्थित येतो. तर आता आपण या बॅटरमध्ये 2 पळी तेल घालणार आहोत आणि त्या तेलावरच आपण अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोड्याचा कण न कण यात मिक्स झाला पाहिजे, व्यवस्थित डिझॉल्व झाला पाहिजे. नाहीतर काय होतं की ढोकळा कुठे गाठ राहिल्यामुळे एक तर तो लाल होतो किंवा कुठे गाठीच राहतात, असे प्रकार होतात आणि पाहिजे तसा स्पंज नीट येत नाही. आता तुम्ही बघू शकता बॅटर आपलं व्यवस्थित असं फुगायला लागलेलं आहे. तर आपण हे शक्य तितकं आपल्याला 1 मिनिटामध्ये पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त हे हलवत बसायचं नाही, कारण सोडा मग नाहीतर बाहेरच इनॅक्टिव्ह होतो. त्यामुळे 1 मिनिटापेक्षा जास्त याला फेटू नका, 1 मिनिटातच पटापट फेटायचं आहे आणि एकाच डायरेक्शनला फेटा. आता आपण हे झाकण काढून घेऊया आणि जी आपण डिश तापायला ठेवली होती ना त्यामध्ये आता आपण बॅटर टाकून घेणार आहोत. डिश देखील आपली आता व्यवस्थित तापलेली आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे, जर तुमचा ढोकळा व्यवस्थित फुगत नसेल किंवा एकदम लाईट वेट होत नसेल ना तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. आता डिशमध्ये थोडी वर जागा राहील इतकं बॅटर इतकंच घालायचं आहे, बाकीचं तुम्ही दुसऱ्या बॅचमध्ये ठेवू शकता. आता 15-20 मिनिटानंतर हे व्यवस्थित आपल्याला उघडून बघायचं आहे की आपला ढोकळा झाला आहे की नाही. 15 ते 20 मिनिटात बरोबर ढोकळा होतो. आता हे बघा, आपलं बॅटर टाकलेलं होतं आपण, तर ढोकळा किती स्पंजी आणि व्यवस्थित फुगलेला आहे. वर तुम्हाला दिसतंय की आपण किती जागा ठेवली होती आणि किती उरली आहे. चाकूच्या साहाय्याने आपण ढोकळा चेक करून घ्यायचा आहे. ढोकळा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण याला कट करून घ्यायचा.
तर कट करून मी तुम्हाला इथे दाखवते की स्पंज वगैरे किती छान आलेला आहे. हे बघा, अगदी लाईट वेट झाला आहे ढोकळा आणि कुठल्याही बाजूने तुम्ही स्पंज बघितला तरी अगदी हलका फुलका झालेला आहे. आता आपण यावर फोडणी घालून घेऊया. तर जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि मिरच्या अशी फोडणी तयार करून तुम्ही यावर घालू शकतात आणि सर्व करू शकतात. हे ढोकळे अगदी व्यवस्थित आणि न चुकता अगदी योग्य प्रमाणात तयार होतात. तुम्ही देखील अशा प्रकारे ही कृती करून बघा आणि इथे मी बऱ्याच टिप्स सांगितल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमचा ढोकळा कधीही बिघडणार नाही. अगदी स्पंजी आणि लाईट वेट असा हा ढोकळा होतो. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही त्या बॅटरमध्ये लसूण, हिरवी मिरची आणि आल्याची थोडी पेस्ट करून घालू शकता. पण मी इथे नाही घातले कारण वरतून तडका देते म्हणून. आणि त्याचप्रमाणे जर अशा प्रकारे बनवला तर लहान मुलांना देखील हा खाण्यास आपण देऊ शकतो, जेणेकरून ते देखील व्यवस्थित खातील. धन्यवाद.